गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुक्यात अपघाताच्या घटना सातत्याने वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. आज दुपारच्या सुमारास पिकअप वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत एका 35 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची घटना जोर्वे गावात घडली. सविता खेमनर असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. सविता या आपल्या पतीसोबत जांभूळवाडी येथून मेंढ्यांच्या वाड्यावर जात असताना हा अपघात झाला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी त्यांना संगमनेर शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. सदर घटनेची माहिती संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांना मिळताच त्यांनी तात्काळ रुग्णालयात जाऊन विचारपूस केली. जोर्वे पिंपारणे या रस्त्यावर टिपर व पिकअपमधून वेगात होणारी वाळू वाहतूक ही दिवसेंदिवस गंभीर समस्या बनत चालली आहे. या रस्त्यावर यापूर्वीही अनेक अपघात होऊन अनेकांना आपल्या जीवाला मुकावं लागलंय. त्यामुळे भरधाव वेगात वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर कठोर कारवाईची मागणी आता स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, संगमनेर.